नमस्कार, मी मोनिका, स्वागत आहे तुमचं आपल्या Thalak varta या चॅनलमध्ये. आज आपण बारवी डॅम येथे आलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता खूप अ, गर्दी पाहायला मिळते आणि घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. काही लोक इथे खूप निसर्गाचा आस्वाद घ्यायला आलेले आहेत.
तर वांगणी रेल्वे स्टेशन पासून अवघ्या पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती असणारा आपला रॉयल पार्क प्रोजेक्टच्या सेकंड फ्लोअर वरती आपल्याला मिळणार आहे एक लक्झरियस फ्लॅट. कारण की रॉयल पार्क घेऊन आले तुमच्यासाठी luxurious one B H K flats, तेही एकदम कमी किमतीत. फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एवढा मोठा एरिया आहे. तुम्ही जर बघाल तर अटॅच गॅलरी आहे हॉलला. किचन जर तुम्ही बघाल तर खूपच सुटसुटीत आहे. फ्रीज वगैरे साठी त्याचा एक वेगळा एरिया आहे. हा या वन बी एच के फ्लॅटचा एक स्पेशियस बेडरूम आहे. तुम्ही बघाल तर इथे अटॅच बाल्कनी पण आहे. रोज सकाळी उठल्यानंतर असं एक सुंदर दृश्य तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पाहायला मिळेल. ओव्हरऑल हा फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एरियाचा फ्लॅट तुम्हाला फक्त एटीन लॅक्स मध्ये मिळणार आहे, बट it's negotiable.
काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
मागील दोन दिवसापासून मुसळधार पाऊस चालू आहे. आज बारवी डॅमचा तीन दिवसापूर्वी ओव्हरफ्लो झाला आहे, त्यामुळे पाणीचा प्र प्रवाह भरपूर होता. स्थानिक पातळीवर गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण होते का पाणी गावामध्ये जातो का काय होतो, पण आज थोडासा पाण्याने तीन तासांपासून थोडा शांत झाला आहे. त्यामुळे जरा पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे आणि गावकऱ्यांचे जे गावकऱ्यांमध्ये जे भीतीचे वातावरण होते ते आता नष्ट झाले. तरी मी सर्व गावकऱ्यांना व नागरिकांना आव्हान करतो की प्रत्येकाने सतर्क राहा, लहान मुलांना नदीच्या प्रवाहाच्या ठिकाणी घेऊन जाऊ नका. तसंच आपणही स्वतः जाताना थोडी काळजी घ्या. पोलीस प्रशासन त्यांचं काम व्यवस्थित करते, आपणही आपलं काम व्यवस्थित करा.
सर, तुमचं काय म्हणणं आहे?
आपण बघतोय गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सातत्याने सर्व बाजूंना पडत आहे. म्हणजे फक्त बदलापूर अंबरनाथ असंच नाही तर मुंबईमध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. पण आता जी बारवी डॅमची सध्याची परिस्थिती आहे ती आता गेल्या तीन ते चार तासापासून पाऊस पूर्णपणे बंद झालेला असल्या कारणाने शीतल झालेला आहे, शा प्रवाह कमी झालेला आहे. नाहीतर याच्या आधी जर कालच्या दिवसात बघितलं असतं तर वा जो बारवी डॅम ओव्हरफ्लो होऊन आणि ह्यो जो बारवी डॅमच्या बाजूचा जो परिसर म्हणजे ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये सागाव, चांदप, अशी असंख्य गावं आहेत राटोलीपर्यंत. या गावांना जर डॅमला ओव्हरफ्लो होऊन जर काय झालं भविष्यात तर ही गावाच्या गावं नष्ट होऊ शकतात. म्हणून भीतीचं वातावरण नागरिकांमध्ये राहत असतं. परंतु आता चार पाच तासापासून जो बंद झालेला पाऊस आहे, लोकही आता आनंदित आणि जो पावसाचा प्रमाण आहे तोही कमी झालेला आहे. आणि आज जर तुम्ही बघाल या ठिकाणी तर असंख्य असे शहरातील नागरिक आणि स्थानिक नागरिक जे या निसर्गरम्य वातावरण, कधी कधी भीतीचं वातावरण दाखवलं जातं, पण आता त्याचं सौंदर्य रूप घेण्यासाठी, निसर्गाचं सौंदर्य घेण्यासाठी ग्रामीण भागातला देखील तरुण वर्ग, ज्येष्ठ आणि सिटीतलाही वर्ग या ठिकाणी हौसेने आणि आनंदाने आलेला आहे. त्यामुळे आता भयभीतचं वातावरण बंद होऊन मला वाटतंय खूप छान असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि जसे आपले कृष्णा धुमाल साहेब यांनी मांडलेले आहे की या नागरिक सर्व नागरिकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की ज्या पण ठिकाणी आपण नाले असो, नदी असो, ब्रिज असो, जिथे पण आपण आनंद घेण्यासाठी जातोय तिथे आपल्या लहान मुलांना घेऊन जाऊ नका, कारण एखाद्याचा पाय निसटून एखाद्याची घटना होऊ शकते. यासाठी सगळ्यांनी सतर्क राहायचे, एवढंच मी बोलतो. आणि ठळक वार्ताचे देखील मी या ठिकाणी आमच्या भागामध्ये येऊन तुम्ही चांगल्या प्रकारची बातमी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता, त्याबद्दल आपले मी धन्यवाद देतो.
एकंदरीतच आपण पाहू शकतो निसर्गाचा आस्वाद अनेक पर्यटक घेत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सोबत Thalak varta बदलापूर.